आणि त्यांनी कशा पद्धतीने केलं आहे. जसं यांनी म्हटलं की आमच्या गावात होत नाही होत नाही, ते एका दिवशी सगळं काही होईल का? थोडं थोडं एकेका घटकाला घेऊन आपल्याला काम करावं लागेल. एक दिवशी मुलाला घेऊन बसलं पूर्ण सिलेबस होईल का? त्याला पहिल्या वर्गातला पहिला प्रश्न समजावून सांगावा लागेल, पहिला जो विषय आहे तो समजून सांगावा लागेल, मग दुसरा सांगावा लागेल. तसंच याच्यामध्ये हे जे गाव आहे हे खूप आदर्श गाव आहे. तर थोडा व्हिडिओ आपण पाच मिनिटं बघूया. आवाज येत आहे?
कान्हेवाडी तर्फे चाकण, स्वच्छ सुंदर स्मार्ट गाव.
आवाज येत आहे?
हुतात्मा राजगुरू यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या खेड तालुक्यातील हे गाव तीर्थक्षेत्र देहूच्या जवळील आध्यात्मिक भूमी असणाऱ्या भंडारा डोंगराच्या पायथ्यालगत खेड मावळ हवेली तालुक्याच्या सीमेवरील पवित्र इंद्रायणीच्या तीरावरील कृषीप्रधान गाव. गावची लोकसंख्या नऊशे त्र्याहत्तर असून कुटुंब संख्या दोनशे चार आहे. गावात ग्रामसभेच्या माध्यमातून लोकसहभागातून भौतिक विकास कामांना यशस्वीपणे सुरुवात केली. अतिशय साध्या अवस्थेत असणाऱ्या ग्रामपंचायतीच्या इमारतीचे दोन हजार आठ दोन हजार नऊ मध्ये जिल्हा परिषदेच्या निधीतून सुसज्ज इमारतीत रूपांतर झाले. गावात ये जा करण्यासाठी कच्चा रस्ता होता. सुरुवातीला श्रमदानातून तीन किलोमीटर लांबीचा मुरमाचा रस्ता तयार करण्यात आला. पुढे शासनाच्या विविध योजनांमधून पक्का रस्ता करण्यात आला. गावातील अंतर्गत रस्ते पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्य शासन व केंद्र शासनाच्या विविध योजनांमधून सिमेंट कॉन्क्रीटचे झाल्याने गाव विकासाचा पाया भक्कम झाला. पूर्वी दूषित पाण्यामुळे गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे हे वेळीच ओळखून ग्रामपंचायतीने जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सार्वजनिक विहीर, चाळीस हजार लिटर क्षमता असलेली पाण्याची टाकी बांधून बंदिस्त नलिकेने दोनशे चार कुटुंबांना नळ मीटरद्वारे स्वच्छ पाणी पुरवठा केला जात आहे. चौदावा वित्त आयोग व सी एस आर फंड यामधून आर ओ फिल्टर प्लॅन्ट बसवून पाच रुपये प्रति वीस लिटर पाणी पुरवठा केला जातो. उघड्यावरील सांडपाण्याचे विपरीत परिणाम गावावर होत आहेत हे पाहून पंचायत समिती, जिल्हा परिषद व केंद्र शासनाच्या विविध योजनांमधून बंदिस्त गटर बांधण्यात आली. परिणामी दुर्गंधी व रोगराईची समस्या कमी झाली. गावातील सांडपाणी पवित्र इंद्रायणी नदीत गेल्यास नदी प्रदूषित होऊन पर्यावरणाची हानी होईल हे ओळखून बंदिस्त लाईनद्वारे सांडपाणी स्थिरीकरण तळ्यात सोडले जाते. या सांडपाण्यावर प्रक्रिया करून हे पाणी वृक्षसंगोपनासाठी वापरले जाते. बंदिस्त गटर योजनेपासून वंचित असणाऱ्या कुटुंबांना नरेगा अंतर्गत शोषखड्डे तयार करून दिल्याने सांडपाणी इतरत्र जात नाही. तसेच गावातील सर्व कुटुंबे शंभर टक्के शौचालयाचा वापर करत असल्याने गाव ओ डी एफ प्लस झाले आहे. पूर्वी.
उघड्यावरील कचऱ्याने आरोग्यविषयक समस्या निर्माण होत आहेत हे लक्षात आल्याने ग्रामपंचायतीने प्रत्येक कुटुंबाला सुका व ओला कचरा वेगळा करण्यासाठी प्रत्येकी दोन डस्टबिनचे वाटप करण्यात आले. त्यामुळे ग्रामस्थांना ओला व सुका कचरा वेगळा करण्याची सवय लागली. घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत ओल्या कचऱ्यासाठी नाळेप खड्डे व प्लास्टिकसाठी लोखंडी जाळ्या ठिकठिकाणी बसवण्यात आल्या आहेत. यातून तयार होणारे कंपोस्ट खत झाडांसाठी वापरले जाते. नागरिकांचे आरोग्य उत्तम राहावे यासाठी गावात प्राथमिक आरोग्य उपकेंद्र असून त्याद्वारे सर्वांना आरोग्य सेवा पुरवली जाते. गरोदर महिला, लहान मुले यांची तपासणी करून सर्व प्रकारचे लसीकरणही केले जाते. तसेच सी एस आर फंडातून मोफत फिरता दवाखानाही सुरू आहे. एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गावात अंगणवाडी केंद्र असून त्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयाच्या चिमुकल्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण व पूरक आहार दिला जातो. पूर्वी लोकसहभागातून बांधलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या साध्या इमारतीचे सर्व शिक्षा अभियानाच्या माध्यमातून प्रशस्त इमारतीत रूपांतर झाले असून तेथे पहिली ते चौथी पर्यंतचे विद्यार्थी डिजिटल दर्जाचे शिक्षण घेत आहेत. शाळा शौचालय, स्वच्छ पाणी, प्रशस्त क्रीडा मैदान, औषधी वनस्पती व पक्षी उद्यान, मनमोहक लॉन इत्यादी बाबींनी समृद्ध असून शालेय परिसर म्हणजे सौंदर्याने भरलेले वरदानच आहे. केंद्र व राज्य शासनाच्या विविध घरकुल योजनांमधून गावातील पस्तीस लाभार्थ्यांना घरकुल योजनेचा लाभ देण्यात आला आहे. राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत एकवीस महिला बचत गट स्थापन केले असून ग्रामपंचायतीने बँकेच्या सहकार्याने आर्थिक भांडवल उपलब्ध करून विविध व्यवसाय करण्यास चालना दिली. त्यातून महिला आर्थिक सक्षम होत असून त्यांचे सबलीकरण होण्यास मदत झाली आहे. मनरेगा अंतर्गत बिहार पॅटर्नच्या माध्यमातून गावातील गायरान जागेवर रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवड केली असून त्याच्या संवर्धनामुळे गावातील चाळीस कुटुंबांना रोजगार प्राप्त झाला व गावामध्ये लोकसंख्येच्या दसपट वृक्ष लागवड झाल्यामुळे पर्यावरणाचा समतोल सुधारून गावातील ऑक्सिजनचा स्तर उंचावला. गावातील युवकांच्या आरोग्याचा विचार करून त्यांच्यासाठी सुसज्ज खेळाचे मैदान, व्यायामशाळा उभारली आहे. गावात सार्वजनिक मंदिरे, समाज मंदिर, पीठ गिरणी, गावतळे, स्वच्छ नदीघाट परिसर, स्मशानभूमी परिसर या सुधारणा इत्यादी योजना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबविल्या गेल्या आहेत. संपूर्ण ग्रामपंचायतीला सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा होत असून गावात जागोजागी सौर दिवे बसवण्यात आल्याने विजेचीही बचत होत आहे. ग्रामपंचायत आपले सरकार योजनेअंतर्गत विविध सेवा ऑनलाईन पद्धतीने देत असून ग्रामपंचायतीचे सर्व व्यवहार ई ग्राम स्वराज या वेबसाईटवर नोंदवले जात आहेत. सर्व शासकीय योजनांचा लाभ ग्रामस्थांना उत्तम पद्धतीने मिळत असल्याने एक एप्रिल रोजी ग्रामस्थ शंभर टक्के कर भरत असून मागील पंधरा वर्षापासून कर वसुली शंभर टक्के आहे. लोकसहभाग, अधिकारी, पदाधिकारी यांचे मार्गदर्शन, गावातील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामस्थ, महिला व युवक यांचे सहकार्य यामुळे गाव स्वच्छ, सुंदर, विकसित झाले असून गावास केंद्र व राज्य सरकारचे अनेका अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. निर्मल ग्राम पुरस्कार, राष्ट्रीय गौरव ग्रामसभा पुरस्कार.